मित्रांनो नमस्कार. आपण सध्या सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात कोंगनोळी गावामध्ये ढवळेवाडी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आज 17 जुलै 2025 रोजी आज ग्रीन केअर ॲग्रोची आपली पहिली पेस्टिंग आपल्याला शेतकऱ्यांनी मान दिलेला आहे की आज आपल्या जिल्ह्यातली पहिली पेस्टिंग ही ग्रीन केअर ॲग्रोच्या रेडिकाव पेस्टने होत आहे. तर या ठिकाणी प्लॉट आज काल छाटलेला आहे. आत्ता साधारण एक तासाभर त्याला पेस्टिंगला सुरुवात होईल. काडी आपण बघू शकतो, काडी पूर्ण पिकलेली आहे. सबकींच्या पुढे व्यवस्थित 3-4 डोळे ठेवलेले आहेत आणि याला आपण आता पेस्टिंग करणार आहे एक तासाभरात.
शेतकरी मित्रांनो, कोंगनोळी गावातील आपले शेतकरी मित्र आहेत नंदकुमार ढवळे साहेब, यांच्या प्लॉटवरती आपण आज द्राक्षाची रेडीकाव पेस्ट करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण 70 लिटर पाणी घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, 70 लिटर पाणी घेतलेलं आहे. इथं द्राक्षाची रेडीकाव पेस्ट आहे आणि डॉर्मेक्स आहे. शेतकरी मित्रांनो, ही झाली आपली ग्रीन केअर ॲग्रोची द्राक्षाची रेडीकाव पेस्ट तयार. हे अशा पद्धतीनं मिश्रण तयार झालेलं आहे बघा. तर ह्याच्यामध्ये आपण 1 लिटर हायड्रोजन सायनामाइड ह्या रेडीकाव पेस्टमध्ये आपण टाकणार आहोत. हे 1 लिटर हायड्रोजन सायनामाइड आपण 70 लिटर पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे.
बुडवून घ्या. त्यातला खडा असला तर पुढे करून घ्या.
शेतकरी मित्रांनो, पेस्टिंग पूर्णपणे आपली करून झालेली आहे. हे बघू शकता, इकडे पेस्टिंग चालू झालेली आहे. ह्यांना पेस्ट आपण करून दिलेली आहे. व्यवस्थितरित्या आपण द्रावण तयार केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आता आम्ही पेस्टमध्ये हात घातले होते, हे पाहू शकता. तर हे निव्वळ पाणी आहे, हे पाण्याने आपण धुवून घेत जाऊ. तर पाण्याने आपल्या हाताची पेस्ट पूर्णपणे निघून जाते. बघू शकता, कोणताही कलर नाही, काय नाही. पाण्याने धुतलं की लगेच निघून गेली. हे बघू शकता.